आज मी बनवणार आहे चिवडा. आमच्या गावरानी पद्धतीचा विदर्भ साईडला असाच चिवडा बनवतात. बघा, मी कांदे हे तेलामध्ये फ्राय केलेले आहे आणि हे आहे हिरव्या मिरच्याचा ठेचा, हे पण मी फ्राय करून ठेवला आहे. आणि हे कोथिंबीरलासुद्धा मी फ्राय केलेला आहे. आणि हे आहे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे, त्याला पण मी तळून घेतलेले आहे. आणि हा सफेद डाळवा, हे सर्व मी तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे. आणि कढीपत्त्याला पण मी एकदम मस्त फ्राय करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा आवाज किती छान आवाज येतोय. आणि हां, मी तुम्हाला एक टीप देते. हे सर्व फ्राय झाल्याच्या नंतर, म्हणजे जे आता मी सर्व दाखवलं ना, ते सर्व फ्राय झाल्याच्या नंतरच हिरव्या मिरच्याचा ठेचा टाका. माझं एक चुकलेलं, मी आहे ना सर्व मसाले केले आणि मग मी हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची तळून झाल्याच्या नंतर मी कढीपत्ता टाकला. आणि जेव्हा मी कढीपत्ता तळायला घेतला तर घरामध्ये खूप ठसका झालेला. त्याच्यामुळे तुम्ही ही चुकी नका करू. सर्व झाल्यावरच मिरच्या काढा तळायला, अन्यथा मग घरात खूप ठसका होणार. इतकंच नाही का तुम्हीसुद्धा तिथे थांबू शकणार नाही. तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम मस्त कुरकुरीत आवाज येतोय. हे चिवड्याचे पातळ पोहे आहेत हा. याला पण मी म्हणजे एकदम तेलातून तळून नाही काढलेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली, मीठ टाकलेलं आणि थोडंसं तेल टाकलं आणि त्याला चांगलं वाफ निघेपर्यंत, म्हणजे कडक होईपर्यंत त्याला मी फिरवतच राहिली. आणि हां, चिवडा बनवताना आहे ना फिरवतच राहायचं त्याला. जर आपण फिरवणं बंद केलं ना तर ते बुडायला लागतं, जळतं, काळं पडतं तो पोहे. त्याचप्रकारे मी मुरमुरे पण असेच केले. थोडंसं तेल टाकून, हळद टाकून, मीठ टाकून त्याला मी हे फ्राय तेलामध्ये तळलं. तळलं नाही हां, मतलब थोडंसंच टाकून असं फ्राय केलं. आता तुम्ही म्हणसाल मुरमुरे कुठे, तर मी ते याच्यातच टाकले. पण मी दोन्ही पण वेगवेगळं हे केलेलं आहे. पण आता तुम्हाला दाखवताना मी पूर्ण असं मिक्स करून दाखवत आहे की मुरमुरे पण याच्यातच आहे आणि पोहे पण याच्यातच आहे. आता तर मग मी याच्यामध्ये ते सर्व साहित्य टाकणार आहे. आता मी सर्व साहित्य टाकणार आहे आणि एकदम मस्त व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मला शूट करायला जमत आहे पण मला बोलायला जमत नाही, कारण की मी आता नवीन नवीन हे करत आहे ना, तर त्यामुळं काय बोलायचं कसं बोलायचं मला एवढं कळत नाही आहे. पण तुम्ही व्हिडिओ बघून समजू शकता की मी कोण्या पद्धतीने आणि कसा चिवडा बनवला आहे. ठीक आहे, आता मी याला चांगलं सर्व मिक्स करून घेते. तुम्ही चिवड्याचा आवाज बघू शकता किती छान येतोय, है ना.
असंच मिक्स करायचं, एकदम असं खालून वर करायचं, नाहीतर मग खाली पोहे आणि मुरमुरे तसेच राहतील आणि मग वरचा मटेरियल तो वरीच राहणार. तसं करू नका, एकदम खालून असं घ्या आणि एकदम छानपैकी असं मिक्स करा. मी आता हे चिवडा बाहेर घेऊन आलेली आहे, कारण की ना घरामध्ये लाईट गेलेली आहे. बघा किती छानपैकी मी मिक्स केलेला आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. बघा सर्व एकदम व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. कसा वाटला माझा चिवडा? माझा बोलताना तुम्हाला आवाज भारी भारीसा वाटत असेल, कारण की मला बोलताना खूप भीती वाटत आहे, तरी पण मी चांगलं बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. रोनू, चिवडा कसा बनवला?
काय? लईच मस्त बनवला.
आवडला तुला?
हो.
हो का, ठीक आहे.
आणि मम्मीला नाही, सॉरी, मम्मीनं नाही का लई मस्त चिवडा बनवला. मम्मीसाठी एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला सांगितलं ना व्हिडिओ बनवायला मी घाबरते, माझ्यापेक्षा माझा मुलगा घाबरतो. त्याला दोनच शब्द बोलायला सांगितलेले की ऑडियन्सला सांग माझ्या मम्मीला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तो मला बोलतो, मम्मा मला एवढं आठवण नाही राहत ना. मी म्हटलं ठीक आहे चालेल, जेवढं आठवतं तेवढं बोल, हाय की नाही रोनक? चल डन कर मला.
डन.